अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पश्चिम महाराष्ट्राचे एकोणसाठवे प्रदेश अधिवेशन दिनांक तेवीस, चोवीस व पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
चार दिवस हे अधिवेशन चालणार आहे. बावीस तारखेला जसं विद्यार्थी परिषदेच्या प्रदर्शनी आपण उद्घाटन करत असतो, ते प्रदर्शनीचं उद्घाटन आणि औपचारिक उद्घाटन अधिवेशनाचं हे तेवीस डिसेंबरला आहे. तेवीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता या अधिवेशनाचं उद्घाटन आहे आणि पंचवीस डिसेंबरला सायंकाळी अधिवेशनाचा समारोप आहे. या अधिवेशनाला उद्घाटक म्हणून पद्मश्री मिलिंद कांबळे हे उपस्थित राहणार आहेत, जे डिक्कीचे चेअरमन आहेत आणि ते विद्यार्थी परिषदेच्या आता या अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये विविध विषयांवर चर्चा होणार आहे. शैक्षणिक, सामाजिक असे दोन दोन ते तीन प्रस्ताव या अधिवेशनामध्ये पारित होणार आहेत. त्यामध्ये सध्या महाराष्ट्रातली शैक्षणिक परिस्थिती, त्यामध्ये आवश्यक असलेले बदल आणि त्यानंतर सामाजिक परिस्थिती याच्यावर विचार विनिमय होऊन, चिंतन होऊन कार्यकर्ते त्या ठिकाणी आपलं अनुमोदन देऊन त्या ठिकाणी दोन तीन प्रस्ताव पण पारित करणार आणि हे प्रस्ताव पुढे भविष्यामध्ये वर्षभरामध्ये विद्यार्थी परिषद शासन दरबारी पाठपुरावा करणार आहे. त्याच्यावर शासनाने योग्य निर्णय घ्यावा असं एकंदरीत या अधिवेशनामध्ये प्रस्ताव पारित होणार आहे.
या पत्रकार परिषदेस प्रदेश मंत्री अनिल ठोंबरे, महानगर मंत्री यश उडाणशिव, प्रदेश सहमंत्री आदित्य मुस्के, प्रांत जिज्ञासा संयोजक रजनी गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व urgent mobile repairing, C C T V व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, H D camera, I P camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त एक हजार एकशे नव्याण्णवमध्ये. त्यासोबत मिळवा H D glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त एक हजार एकशे नव्याण्णवमध्ये, तेही तीस मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट एकाहत्तर तेहतीस दहा.